दोन कुस्त्या एक टॉपच्या चालत, आता दोन कुस्त्या राहिलेल्या. आता घरने बिगर म्हणा लागल्यात, सगळं काही डेरीला घालणार नाही, माझ्या बी घरात असल्या एखादा तयार करणार. काळाची गरज आहे हो, असल्या एखादा हत्यार घरात तयार करा. पुन्हा हात उघडाय नव्हे, उघडलेला हात वरल्यावर झेलण्यासाठी लागताय. पोलीस येतात, गुन्हा नोंद होतो, न्याय मिळतो, पण गेलेली इज्जत आहे आपण परत मिळत नाही. असले एखादा हत्यार घरात असलं का उलट बोलताना, डोळं वटारताना, हात उगारताना चारदा विचार करत्या. काळाची गरज आहे, असला हत्यार घरात पाहिजे. आजची युवा पिढी विष्णूच्या उंबरटेवरती उभा, त्यांना पाठीमागे घेण्याचं काम घरणिकीच्या मातीमध्ये चालू आहे. इतिहास आणि परंपरा जपण्याचं काम चालू आहे. पुरुषार्थ आणि मर्दानगी जपण्याचं काम घरणिकीच्या पावन मातीमध्ये चालू आहे. छोटस गाव पण कुस्तीवरती फार मोठं प्रेम करताय. काय जपलं पाहिजे, काय वाढवलं पाहिजे, कशाला प्रोत्साहनपणा दिला पाहिजे, इथून शिकून जायचं. जे गाव परंपरा इतिहास जपतं, जोपासतं, त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो. हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज भासत नाही. आजचा युवा मोबाईलच्या आहारी गेलेला आहे. आज ग्राउंड वरती पोरं कमी, पण मोबाईलची बटणं दाबताना जास्त दिसतात. अभिजित मोरे आणि सागर गोड कुस्ती बराच वेळ तुफानी चाला. काय वेळेला समसमान ताकद असते, जोडीस जोड तोडीस तोड लागली का कुस्ती निकाली होत नसते, काय वेळेला होतच असते. कुस्ती गुणावरती घेतली जाते. आता कुस्ती गुणावरती घेतली जाते. चला माऊली जमदाडे भारत मध्ये येणार का? सिकंदर शेख प्रतिस्पर्धक. चला
गोट्या.
मैदान मात्र ह्या वर्षी एक नंबर बनवलं. प्रत्येक वर्षी मैदान पाणी सोडून पिळवून लांबून मारतात. या वर्षी गावाच्या मध्यभागी मैदान घेतलं.
तुला काय अकल आहे? मी तिकडंच करतो.
पलीकडे दर्ग्यासमोर मैदान घडायचं, तिकडे आंब्याच्या खाली मैदान भरत होतं. फार या गावाला कुस्तीचा इतिहास आहे. एका दिलानं सगळी मंडळी झटत असतात. थोर देणगी राहते, दोन हातानं पैसे खर्च करता. पुढे असणारी मंडळी कॅशियरपासून कुस्त्या जोडण्यापर्यंत कष्ट घेणारी, 8-15 दिवस घरचं कुठलंही काम बघत नाही, कुस्त्या जोडायचं काम करतात. अलीकडे कसं झालंय, एखाद्याचं लग्न जमवणं सोपं झालंय, पण कुस्त्या जोडणं अवघड झालंय. याच्या बरोबर नको, त्याला पाठले, तो बारका, मोठ्या बरोबर घ्या, मग पैसे नको, एवढं पैसे द्या, तेवढं पैसे द्या, 2 नंबरला टाका, 3 नंबरला टाका.
असे अनेक तक्रारी पैलवानांच्या. एक काळ होता हो, जर एखाद्या मैदानात पोरग पडलं तर ईर्ष्यानं होतं, त्याला झोप लागत नव्हती. 8-15 दिवस नव्हे, 2-2 महिन्यात. आणि धोबी सतीश मुढे धोबीवरती विजय झाला. काय धोबी लावली जिजाऊ केसरीचा मानकरी.